काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्या दिल्लीतील निवासस्थानी इंडिया आघाडीच्या सर्व पक्षातील नेत्यांसाठी स्नेहभोजनाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी राहुल गांधी यांनी निवडणूक आयोगासंदर्भातील एक सादरीकरण देखील केलं. त्यावेळी शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे हे मागच्या पाचव्या रांगेत बसले होते. यावरून आता भाजप आणि शिवसेना शिंदे गटाकडून उद्धव ठाकरे यांच्यावर जोरदार हल्लाबोल करण्यात आला आहे. दरम्यान आता याच मुद्द्यावरून शिवसेना शिंदे गटाचे ज्येष्ठ नेते ramdas kadam यांनी देखील उद्धव ठाकरे यांना चांगलंच डिवचलंय. कदम म्हणतात, मला वाटतं उद्धव ठाकरेंना त्यांची औकात दाखवली काल दिल्लीमध्ये. एकनाथ शिंदेंना काय पण म्हणायचे, दिल्लीत जाता, बूट चाटायला जाता. आता तुम्ही दिल्लीत जाऊन सहाव्या रांगेत बसलात. आता कोणाच्या बूट चाटणार आपण? काय बोलतोय आपण, कोण आहोत, कुठले शब्द वापरतोय आपण? माजी मुख्यमंत्री आहात, एका पक्षाचे प्रमुख आहात, थोडं भान ठेवा की आपण. पण काल सहाव्या नंबरवरती बसून उद्धव ठाकरेंना त्यांची औकात इंडियानी दाखवली. आता त्यांनी त्यांचं आत्मपरीक्षण केलं पाहिजे असं मला वाटतं, असं विधान ramdas kadam यांनी केलंय.
उद्धव ठाकरेंना त्यांची औकात दाखवली काल. कोणाचे बूट चाटणार तुम्ही?
दरम्यान रामदास कदमांच्या या प्रतिक्रियेवर तुम्हाला नेमकं काय वाटतं हे आम्हाला जरूर कळवा.